नमस्कार, ताईच्या किचनमध्ये आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण आपल्या किचनमध्ये ढाबा स्टाईल चिकन मसाला कसा बनवायचा हे बघणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. ढाबा स्टाईल चिकन मसाला बनवण्यासाठी मी हे 750 ग्रॅम चिकन घेतलेलं आहे. चिकन स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता आपल्याला चिकन मॅरिनेट करायचं आहे. मॅरिनेशनसाठी घालायचं आहे अर्धा कप दही, 1 चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद आणि 1 चमचा आलं लसूण पेस्ट. आता आपण याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आपल्याला आता हे सर्व मसाले चिकनला चांगले लावून घ्यायचे आहेत. दही आणि मसाले चांगले चिकनला लावून घेतलेलं आहे मी. आता आपण हे अर्ध्या तासासाठी मॅरिनेशनसाठी ठेवून देऊयात. तोपर्यंत मी बाकीची तयारी करून घेते. चिकन मॅरिनेशनसाठी ठेवलं होतं, त्याला अर्धा तास झालेला आहे आणि तोपर्यंत मी कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि टोमॅटोची प्युरी पण करून घेतली. आता आपण चिकन मसाला बनवायला घेऊया. गॅसवर मी कढई ठेवलेली आहे आणि कढई गरम झाली. आता आपण गॅस कमी करून घेऊया आणि त्यात मी आता हे 3 मोठे चमचे तेल घेते आणि 2 चमचे बटर घालायचं आहे. तुम्ही पूर्ण बटर पण घेऊ शकता किंवा पूर्ण तेल पण वापरू शकता, नाहीतर मग साजूक तूप पण वापरू शकता. बटर वितळलेलं आहे तेलात. यात आपल्याला काही खडे गरम मसाले घालायचे आहेत. 2-3 तमालपत्र घेतलेत, 2-3 लवंगा, 2-3 काळी मिरी, 1 मसाला वेलची, 1 चक्रफूल आणि 2 दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत. हे आता आपण थोडंसं परतून घ्यायचे आहेत. हे एक सेकंदभर परतून झालं की आपल्याला हे मी 4 मध्यम आकाराचे कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत, ते घ्यायचे आणि गॅस आता आपण मध्यम करायचा आहे आणि कांदे चांगले गुलाबी रंगावर येईपर्यंत परतून घ्यायचे आहेत.
कांदा छान आपला गुलाबी रंगावर परतून झालेला आहे. आता आपण यात घालूयात 1 चमचा आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट थोडी कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेऊयात. आता आपण हे कोरडे मसाले घालूयात. पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर. काश्मीरी लाल मिरची पावडरमुळे आपल्या चिकन मसाल्याला खूप छान रंग येईल. मसाले थोडे परतून घेऊयात. आपण हे मसाले ग्रेव्ही पुरते घातलेले आहेत. मसाले परतून झाले. यात आता ही मी 3 मध्यम आकाराच्या टोमॅटो करून घेतलेली आहे, ती घालून परतून घेऊया. आता हे ग्रेव्ही पुरतं चवीनुसार मीठ घालायचं आहे. चिकनला मीठ आपण मॅरिनेट करतानाच लावलेलं आहे. आता हे थोडं परतून झाकण ठेवायचं आहे आणि 2 ते 3 मिनिटं मध्यम गॅसवर शिजवून घेऊयात, टोमॅटोचा कच्चेपणा जाईपर्यंत. 2 मिनिटं झालेली आहेत. आपण झाकण काढूया. तुम्ही बघू शकता ग्रेव्हीला किती मस्त रंग आलेला आहे. आता आपण हे थोडं परतून मॅरिनेट केलेलं चिकन घालूयात. हे चांगलं मिक्स करून घेऊयात. चिकन चांगलं मिक्स करून घेतलं. आता पुन्हा आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे. पुन्हा आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे आणि 5 ते 10 मिनिटं चिकन शिजवून घ्यायचं आहे. 10 मिनिटं झालेली आहेत. आपण चिकन मसाला चेक करूया.
बघू शकता मस्त असा लाल रंग आलेला आहे ग्रेव्हीला. झाकण ठेवलं होतं आपण तेव्हा गॅस मध्यम ठेवला होता आणि त्यामुळे तुम्ही बघू शकता दह्याला आणि चिकनला पाणी सुटलेलं आहे, त्यामुळे आपल्याला वेगळं पाणी घालायची गरज नाही. आता परत एकदा हे चांगलं मिक्स करून गॅस कमी करून आपण चिकन शिजवून घेऊया. 10 मिनिटं आपण मंद गॅसवर चिकन मसाला शिजवून घेतलेला आहे. आता आपण चेक करूया चिकन शिजलेलं आहे का. तुम्ही बघू शकता चिकन एकदम सॉफ्ट असं शिजलेलं आहे. आता सर्वात शेवटी आपल्याला 1 चमचा कसुरी मेथी घालायची आहे. कसुरी मेथी मी अशी चुरून ठेवली होती आधीच. कसुरी मेथी घातल्यावर मिक्स करून घ्यायचं. कसुरी मेथी ऑप्शनल आहे, पण त्याने खूप चव छान येते. तुमच्याकडे असेल तर घाला. आता हे मिक्स करून घेतल्यावर आपला ढाबा स्टाईल चिकन मसाला तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. तुम्ही हा चिकन मसाला चपाती, रोटी किंवा भात कशासोबतही सर्व करू शकता. ह्या पद्धतीने चिकन मसाला तुम्ही पण बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगा कसा झाला ते. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमंडळी आणि नातेवाईकांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.